अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये फुलोरा आणि कडकणी कधी आणि कशा पद्धतीने अर्पण करायचे आहे, चढवायचे आहे त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. कुळाचार कसा करायचा आहे तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची आपण त्या दिवशी पूजा करत असतो. नवरात्रीचे हे नऊ दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि त्यातल्या त्यात पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी या तिथींना खूप महत्त्व असतं. सप्तमी तिथीला फुलोरा आणि कडकणी देवीला अर्पण केल्या जातात आणि काही ठिकाणी अष्टमी तिथीला केल्या जातात. तुमच्या इथे जशी पद्धत असेल, सप्तमीला तर सप्तमीला, अष्टमीला तर अष्टमीला तुम्ही फुलोरा आणि कडकणी चढवू शकता. आता जी सप्तमी तिथी आहे ती आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी. तर सप्तमी तिथीला तुम्हाला हे जे फुलोरा आणि कडकणी आहे ती चढवायची आहे, तर त्याबद्दलच आज आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तिच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. माता कालरात्रीला कालिका माता असेही म्हणतात. माता कालरात्रीचे रूप अतिशय भयंकर आहे, कारण कालरात्री माता दुर्गेचा सातवा अवतार आहे. पापींचा नाश करण्यासाठी पृथ्वीवरती कालरात्री माता येत असते. देवीचे स्वरूप नावाप्रमाणेच कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी आहे. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीमध्ये आहे. देवीचे वाहन गर्दभ आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहे. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. सप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करा. त्यानंतर आपल्या घटाची पूजा करून घ्यायची आहे. जर तुमचा अखंड दिवा असेल त्याची काजळी तुम्ही काढून घ्यायची आहे. बघा, आपल्याला फुलोरा आणि कडकणी, काही ठिकाणी फुलोरा केले जातात आणि काही ठिकाणी कडकणी केली जातात आणि प्रत्येकाची पद्धत ही जी वेगवेगळी असते करण्याची. त्याबरोबरच आपल्याला आपल्या देवीचा कुळाचारही करायचा आहे. आपल्या ग्रामदेवतेची ओटी तुम्ही सप्तमीला नक्की भरा. आपल्या घरामध्ये घटस्थापना केली असेल तर तिथं तिथे सुद्धा तुम्ही ओटी भरण करू शकता. घटस्थापना नसेल तर तुम्ही आपल्या कुळदेवीच्या जो काही टाक असेल किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असेल तिथे सुद्धा तुम्ही ओटी भरण करू शकता. कडकणी तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आणि फुलोरा म्हणजे पुरीसारखी असते जी टम्म फुगलेली असते. ही गहू, मैदा किंवा रवा या तीन पदार्थांपासून बनवली जाते आणि प्रत काही ठिकाणी फुलोरा, काही ठिकाणी कडकणी बनवली जाते आणि तुमच्या इथे जशी पद्धत असेल तशाप्रमाणे तुम्ही बनवू शकता. या ज्या कडकण्या फुलोरा ज्या आहेत ना त्या पाच, अकरा, एकवीस संख्येमध्ये अर्पण केल्या जातात. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते आणि आपण हे जे देवीला अर्पण करतो ना ते आपण खायचंही असतं, कारण ते एक प्रसाद स्वरूप असतं. काही ठिकाणी ते देवीला अर्पण केलं जातं आणि वाहत्या पाण्यामध्ये ते सोडून दिलं जातं. काही ठिकाणी काय करतात की ते आपण देवीला अर्पण केलं तर ते प्रसाद रूपी नंतर खात खाल्लं जातं.
हे जे फुलोरा आणि कडकणी आहे ना, ते काही काही ठिकाणी काय करतात, सप्तमीला जर ते देवीला अर्पण केलं तर ते तसंच अष्टमीला नवमीला ठेवलं जातं आणि मग ते प्रसादरूपी खाल्लं जातं. किंवा काही जण काय करतात, थोड्या वेळासाठी ठेवतात आणि ते प्रसादरूपी खातात. तर तुम्ही काय करू शकता, सप्तमीला तुम्ही सकाळी अर्पण करा, संध्याकाळी अर्पण करा, अष्टमीला तसंच ठेवा, नवमीला तसंच ठेवा. जर तुमच्या इथे नवमीला घट हलवत असतील तर तेव्हा तुम्ही ते घेऊन प्रसादरूपी खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही ते करायचं आहे. कारण देवी आपण जे काही फुलोरा आणि कडकणी अर्पण करतो ती देवी खात नाही. देवीच्या अवतीभोवती तिच्या ज्या सख्या असतात, सेवा करणाऱ्या असतात, ते ते फुलोरा आणि कडकणी सूक्ष्म स्वरूपामध्ये येऊन खात असतात. त्यामुळे ते प्रसादरूपी आपण खाऊ शकतो. फुलोरा करत असताना त्यामध्ये आपण हळद टाकतो, काही ठिकाणी मीठ वापरतात, काही ठिकाणी वापरत नाही आणि काही ठिकाणी साखरही वापरली जाते की जेणेकरून त्याच्यामध्ये थोडासा गोडवा निर्माण व्हावा. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. सप्तमीला तुम्हाला फुलोरा देवीला अर्पण करायचाच आहे. तुमच्या इकडे जर ग्रामदेवतेलाही अर्पण करत असतील तर ती पद्धतसुद्धा तुम्ही नक्कीच पाळा. सप्तमी आणि अष्टमीलाच तुम्हाला फुलोरा किंवा कडकणी अर्पण करायचे आहे. काही ठिकाणी बघा, गव्हाची जी कणिक असते ना त्याच्यापासून देवीची पावलं बनवले जातात, देवीचे सौभाग्य अलंकार, वेणी, फणी, कंगवा, मंगलसूत्र असे बनवून सुद्धा देवीला अर्पण केले जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे ना तशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे सप्तमी किंवा अष्टमीला देवीला फुलोरा आणि कडकणी अर्पण करा, कुळाचार करा, ओटी भरण करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.